श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. कधी कधी तुम्हालाही असं वाटतं का की समोरची व्यक्ती किंवा समोरचे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतायत, किंवा तुम्ही अनेकदा अनुभवलेही असेल की जेव्हा कोणी आपल्याशी बोलत नाही तेव्हा तो आपली इज्जतही करत नाही आणि आपल्या बोलण्याकडे फारसं लक्षही देत नाही. अशा वेळी आपल्याला खूप वाईट वाटतं आणि आपण आतल्या आत अस्वस्थ होऊ लागतो. इथे आपण त्या व्यक्तीबद्दल बोलतोय ज्यांच्याशी तुमचा खूप जवळचा नाता आहे. मग तो व्यक्ती तुमचा मित्र असो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असो, पती पत्नी असो, आई वडील असो, भाऊ बहीण असो किंवा अगदी तुमच्या नातेसंबंधातील लोक असो, इतर कोणीही या व्यक्तींपैकी जर कोणी आपल्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आपल्याला वेगवेगळ्या यातना होतात. मात्र जर कोणी असं व्यक् असं व्यक्ती असतं ज्यांचं आपल्याशी फारसं जवळचं नातं नसतं, ते जर आपल्याला दुर्लक्ष करत असेल तर आपल्याला फारसा फरक पडत नाही. पण जेव्हा आपल्याच जवळच्या व्यक्ती वेळोवेळी आपल्याला दुर्लक्षित करू लागतात तेव्हा आपण नैराश्याच्या गोंधळात सापडतो. अशा परिस्थितीत त्यांच्याशी कसं डील करायचं हे कळत नाही आणि अनेकदा यामुळे नातेसंबंधही तुटतात. मग असं काय करावं की आपले नातं टिकून राहील आणि सगळ्या समस्याही सुटतील? त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचं पालन करावं लागेल. आजचा हा सेल्फ डेव्हलपमेंटचाच व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही असं वाटतं का की या जगातला प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलायला यावा, मग तुम्ही त्याला कितीही दुर्लक्षित केलं तरी? जर तुम्ही या गोष्टी अंमलात आणल्या तर लोक तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होतील. पण आधी हे समजून घेऊया की लोक आपल्याला का दुर्लक्षित करतात. दुर्लक्ष करण्यामागे अनेक कारणेही असतात, ज्यापैकी मुख्य कारण असे आहे की जेव्हा तुम्ही कोणासाठी हद्दपार जास्त वेळ उपलब्ध राहता तेव्हा समोरच्या व्यक्ती तुमची कदर करत नाही. हद्दपार जास्त समोरचा व्यक्तीच्या होला हो म्हणणे. जेव्हा तुम्ही इतरांच्या गोष्टींना नेहमी मान्यता देता, त्यांच्या होमध्ये हो मिसळता, तेव्हा समोरचा व्यक्ती तुमची कदर करत नाही. दुसऱ्या व्यक्तीच्या चुकीच्या वागणुकीमुळे आणि तुमच्या साधेपणामुळे समोरचा व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजतो आणि तुम्हाला दुर्लक्षित करतो. जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करते तेव्हा हे दहा प्रभावी उपाय निश्चित उपयोगात आणा. एक म्हणजे कारण जाणून घेऊया. बऱ्याच वेळा जेव्हा कोणी आपल्याला दुर्लक्षित करतो तेव्हा आपण त्या व्यक्तीशी बोलत नाही की तो आपल्याला का दुर्लक्षित करत आहे, यामुळे आपले नाते हळूहळू बिघडत जाते. अशा परिस्थितीत जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करते तेव्हा सर्वप्रथम त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याशी बोलून कारण जाणून घ्या. कदाचित समोरचा व्यक्ती तुमच्या एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला दुर्लक्षित करत असेल. असे केल्याने तुम्हाला दुर्लक्षित करण्यामागील कारण सहज समजू शकेल. दोन, समोरच्याला समजून घ्या. समोरच्याला समजून घ्या. जेव्हा कोणी व्यक्ती एखा तुम्हा तुम्हाला दुर्लक्षित करतो तेव्हा त्यामागची अनेक कारणे असू शकतात. अनेक वेळा काही गैरसमज होतात, त्यामुळे लोक तुम्हाला दुर्लक्षित करू लागतात. अशा परिस्थितीत सर्वप्रथम तुम्ही त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याशी बोलले पाहिजे आणि त्यानंतर त्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्नही केला पाहिजे की खरोखरच तो व्यक्ती असे का वागत आहे. कदाचित समोरचा व्यक्ती त्याच्या एखाद्या कामात खूप व्यस्त असेल आणि त्याकडे काही काळासाठी तुमच्याकडे बो तुमच्याशी बोलण्यासाठी त्याला वेळही नसेल. अशा परिस्थितीत तुम्ही समोरच्या व्यक्तीवर राग न दाखवता त्याला समजून घेतले पाहिजे. जर तुम्ही असे केले तर तुमचे नाते खूपच सुंदर बनत जाते. तसेच हे देखील जाणून घ्या की तो खरोखरच व्यस्त आहे की फक्त तुम्हाला सांगण्यासाठी व्यस्त असल्याचे भासवत आहे. दोन, व्यस्त व्हा. व्यस्त व्हा. तुमच्या कामात व्यस्त व्हा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करू लागतो तेव्हा आपण खूपच अस्वस्थ होतो आणि आपल्या मनात फक्त एकच विचार येत राहतो की त्याने मला दुर्लक्षित का केले, माझे काय चुकले. जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही आणखी गोंधळ निर्माण करू शकता. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या इतर कोणत्याही कामात व्यस्त होणे गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही काहीतरी चांगले काम करायला हवे. त्या व्यक्तीकडून काही काळासाठी लक्ष हटवून नवीन गोष्टी शिकण्यावर लक्ष केंद्रित करा. जसजसा वेळ जातो तसतसे समोरच्या व्यक्ती आपोआपच तुमच्याशी बोलायला लागतात. चार, संयम ठेवा. संयम ठेवा. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला तुमचे नाते अधिक चांगले बनवायचे असेल तर तुम्हाला तुमच्या नात्यात शांत राहायला शिकावे लागेल. शांत राहण्यासाठी तुमच्यात संयम असणे खूप महत्त्वाचे आहे. जर समोरचा व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्षित करत असेल तर काही काळासाठी तुम्ही त्या व्यक्तीला दुर्लक्षित केले पाहिजे. जर समोरचा व्यक्ती तुम्हाला मेसेज पाठवत असेल तर तुम्ही लगेचच त्याला उत्तर देऊ नका, तर काही वेळानंतर मेसेजला उत्तर द्या. यामुळे समोरच्या व्यक्तीला तुमच्या मह महत्त्वाची जाणीव होईल. जर तुम्ही लगेच उत्तर दिले आणि प्रत्येक वेळी त्या व्यक्तीसाठी उपलब्ध राहिलात तर नक्कीच तो व्यक्ती तुमची कदर करणार नाही, काळजी करणार नाही. काही काळासाठी तुम्ही त्याच्याशी बोल ना बोलले पाहिजे ना त्याला कोणत्याही प्रकारचा मेसेज किंवा कॉल केला पाहिजे. काही वेळानंतर समोरच्याला तुमचे महत्त्व आपोआपच समजते. पाच. स्वतःवर नियंत्रण ठेवा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करतो तेव्हा आपण सर्वात मोठी चूक करतो ती म्हणजे आपण फक्त त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करत राहतो. आपल्याला स्वतःवर कोणताही ताबा राहत नाही. जर तुम्ही काही काळासाठी स्वतःवर नियंत्रण ठेवले तर मी पूर्ण विश्वासाने सांगते की समोरचा व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल. पण यासाठी तुम्हाला स्वतःवर शंभर टक्के नियंत्रण ठेवावे लागेल. अनेकदा असे होते की जेव्हा कोणी आपल्याला दुर्लक्षित करतो तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या मागे मागे जातो आणि मागे लागतो की तू मला का दुर्लक्षित करत आहेस, तू माझ्याशी का बोलत नाही, आणि आपल्याला आपल्या भावना नियंत्रित करता येत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा की तुमच्या भावना तुमच्या ताकदीपेक्षा मोठ्या होऊ नयेत. सहा. दुर्लक्षित करायला शिका. जर कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असेल तर तुम्ही काही काळासाठी त्या व्यक्तीपासून अंतर ठेवले पाहिजे. म्हणजेच तुम्हालाही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करायला शिकले पाहिजे. तुम्ही त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा मेसेज किंवा कॉल करू नका. तुम्हाला तुमच्या भावना आणि विचार स्वतःकडेच जपून ठेवायला हवेत. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमची उणीव जाणवेल तेव्हा तो स्वतःहून तुमच्याकडे येईल. जेव्हा तुम्ही समोरच्याला दुर्लक्षित कराल तेव्हा तो विचार करेल की हा मला का दुर्लक्षित करत आहे आणि तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करेल. सात. आत्मसन्मान जपा. हो, आत्मसन्मान जपा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करू लागतो तेव्हा आपण अनेकदा आपला आत्मसन्मान गमावतो. आपण भावनांमध्ये वाहून जातो आणि चोवीस तास फक्त त्या व्यक्तीबद्दल विचार करत राहतो. त्या व्यक्तीला मनवण्यासाठी आपण पूर्ण दिवस त्याच्या मागे फिरत राहतो, सतत त्याला मेसेज करत राहतो, सतत त्याला कॉल करत राहतो. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्ही असे वागत असाल तर समोरचा व्यक्ती तुमची अजिबात कदर करत नाही. उलट तो तुमच्यापासून त्रासून जाऊन तुमच्याशी नाते तोडू शकतो आणि असे केल्याने तो व्यक्ती तुम्हाला आणखीन जास्त दुर्लक्षित करू लागतो. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीच्या मागे फिरण्यापेक्षा तुमचा आत्मसन्मान जपणे अधिक चांगले आहे. तुम्ही प्रत्येक वेळी कोणत्याही व्यक्तीसाठी उपलब्ध राहण्याची गरज नाही, कारण जोपर्यंत तो व्यक्ती तो व्यक्ती तुमच्या महत्त्वाला ओळखत नाही तोपर्यंत तो तुमची कदरही करणार नाही. म्हणूनच तुमचा आत्मसन्मान जपणे खूप गरजेचं आहे. आठ. जसे आहात तसेच राहा. जसे आहात तसेच राहा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असते तेव्हा आपण त्या परिस्थितीत ओव्हर रिॲक्ट करायला लागतो. आपण स्वतःला असे दाखवायला लागतो की आपणही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करत आहोत. तुम्ही समोरच्या व्यक्तीला लक्ष देणे पूर्णप व्यक्तीकडे लक्ष देणे पूर्णपणे थांबवता. पण तुम्हाला असे करायचे नाही. तुम्ही जसे आहात तसेच राहा.
कारण कोणालाही खोटे व्यक्तिमत्व असलेला माणूस आवडत नाही. जो व्यक्ती मनापासून खरा असतो तो एक ना एक दिवस सगळ्यांना दिसतोच. त्यामुळे जसे आहात तसेच राहा. नऊ. गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करू लागते तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करू लागता. अशा वेळी अशी परिस्थिती निर्माण होते की नाते तुटण्याच्या उंबरठ्यावर येते. तुम्ही असे करू नका की समोरचा व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत आहे म्हणून तुम्हीही त्याला दुर्लक्षित करत राहाल. तुमचे नाते वाचवण्यासाठी तुम्ही समोरच्या व्यक्तीशी समोरासमोर बसून बोलले पाहिजे आणि तुमच्या नात्यातील गैरसमज दूर केले पाहिजेत. दहा. यशस्वी बना. यशस्वी बना. हो स्वामी भक्तांनो, या जगात कोणीही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करत नाही जो यशस्वी, पैसेवाला आणि मानसन्मानयुक्त असा असतो. जर तुम्ही यशस्वी व्यक्ती असाल तर प्रत्येकजण तुमच्याशी जोडले जाऊ इच्छितो, पण कोणीही अशा व्यक्तीशी जोडले जाऊ इच्छित नाही जो काहीही करत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात ध्येय निश्चित केले पाहिजे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुमचे लक्ष केंद्रित करून काम केले पाहिजे. मग तुम्हाला कोणीही दुर्लक्षित करू शकणार शकणार नाही. स्वतःला बेस्ट व्हर्जन बनवा. मला आशा आहे की या टिप्स फॉलो करून तुम्ही स्वतःला तुमच्या सर्वोत्तम रूपात पाहाल. जर तुम्ही अशा परिस्थितीत या पद्धतींचा अवलंब केला तर या जगातील प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होईल. आणि शेवटी एकच गोष्ट सांगू इच्छिते की स्वतःला एक मूल्यवान व्यक्ती बनवा, सतत उपलब्ध असणारी व्यक्ती नाही. मग तुम्हाला कोणीही दुर्लक्षित करणार नाही. तुम्ही पाहिले असेल की मोठमोठे लोक, सेलिब्रिटी किंवा प्रभावशाली व्यक्ती कोणत्याही कार्यक्रमात फार वेळ थांबत नाहीत. ते दहा ते पंधरा मिनिटात निघून जातात. जरी त्यांना काही काम नसले किंवा कोणतीही मीटिंग नसली तरी. याचे कारण असे असते की ते जास्त वेळ उपलब्ध राहण्याचे टाळतात. जर तुम्ही जास्त वेळ उपलब्ध राहिला तर लोक तुम्हाला बिनकामाचा माणूस समजून तुमचा फक्त उपयोग करतील आणि काहीच नाही होणार. या सर्व गोष्टींकडे नेहमी लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला कोणी दुर्लक्षित करणार नाही. निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.